महिलांच्या विरोधात सतत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या मनोहर भिडेंविरोधात पुण्यात काँग्रेसचे आंदोलन. वेळोवेळी महिलांचा अपमान करणाऱ्या महिलांचा जाहीर निषेध.
पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते murder त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहिती आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढी जेवढी तुमची लोक आहेत ना ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात. का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आहे आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागतं. ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेमध्ये आपलं म- मनोगत व्यक्त केलं, तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा, आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदू हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता, ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता, ते तुम्ही हिंदू नाहीत. हिंदू असं कधीच करत नाही, हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचा कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना सांगायचं.
साडी नेसली पाहिजे. आता बऱ्याच मुली आहेत की ज्या ड्रेस घालून येतात, म्हणजे त्या का वाईट आहेत? लाज वाटली पाहिजे बोलताना की तुम्ही तुमच्या घरात मुलं बाळं नाही, तुम्हाला काय करणार हो? आणि त्या दिवशी ते अं, काय नाव, शिरसाट, अं, शिवसेना शिंदे गटाचे, ते म्हणतात महिलांनी मुलींनी जीन्स घालून गेलं नाही पाहिजे. अहो, पहिला स्वतःच्या मुलीला बघा, पहिला स्वतःच्या मुलीला संस्कार द्या, मग महाराष्ट्राच्या आया बहिणींना कपडे कसे घालायचे शिकवा. पहिले स्वतः मन्या भिडेनी व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत आणि मग आम्हाला शिकवलं पाहिजे आम्ही कसे कपडे घालायचे आणि आम्ही कसं वागायचं.